नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाली बनवणार आहोत. ही थाली कमीत कमी वेळेत कशी बनवायची हे दाखवणार आहे. आपल्या थालीमध्ये घरात बनवलेले मिरचीचे चटकदार लोणचे, साधा भात, लग्न समारंभात मिळते तशी मटर पनीरची चमचमीत अशी भाजी, मस्त अशी वाट वाटणाची डाळ, चमचमीत पुरीबरोबर खाण्यासाठी पिवळ्या बटाट्याची भाजी आणि घरात बनवलेले ड्रायफ्रूट श्रीखंड, पुरी आणि पापड. आज आपण अशी marathmoli thali वेळेचे नियोजन राखून बनवणार आहोत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाली बनवणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण श्रीखंडाची तयारी करूया. मी इथे विकतचे पाव किलो दही आणले आहे. हे दही आपल्याला एक टोप घेऊन त्यावर चाळण ठेवायची आहे आणि त्यावर एक सुती कापड किंवा रुमाल ठेवायचा आहे. त्यावर आपल्याला हे दही ओतायचे आहे आणि या रुमालाची आपल्याला पोटली बांधून घ्यायची आहे. म्हणजे जे जास्तीचे पाणी असेल या दह्यामध्ये ते सर्व निथळून जाईल आणि या टोपामध्ये खाली पडेल. अशा प्रकारे हाताने दाबून दाबून आपल्याला यामधील दह्यामधील पाणी काढायचे आहे. नंतर ही पोटली घट्ट बांधून आपल्याला दहा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तुम्ही रात्रभर देखील ठेवू शकता. ही पोटली आपल्याला बाहेर न ठेवता फ्रीजमध्येच ठेवायची आहे, कारण त्याचा चक्का खूप छान तयार होतो. आता आपण दही फ्रीजमध्ये ठेवले आहे तर बाकीची तयारी करून घेऊया. आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊया. कुकरमध्ये डाळीचा डब्बा ठेवूया. इथे मी तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स डाळी घेतल्या आहेत. डाळीच्या डब्यात एक टोमॅटो उभा चिरून चार फोडी करून टाकल्या आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा तेल टाकूया, म्हणजे डाळ छान मऊ शिजेल आणि हे मिक्स करून घेऊया. यामध्ये मी यामध्येच मी दोन बटाटे साल काढून डाळीच्या डब्यामध्ये ठेवले आहेत, म्हणजे आपले बटाटे देखील यामध्ये शिजतील. आता आपण चार शिट्या करून घेऊया. इथे कुकर गॅसवर ठेवला आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. हे मी फ्रोझन मटर घेतले आहेत. हे मी अर्धा तास अगोदर बाहेर काढून ठेवते. आपल्याला पनीर मटरची भाजी बनवायची आहे. इथे मी पाच चमचे टरबूजाच्या बिया गरम पाण्यात भिजत ठेवल्या आहेत.
इथे बघा, आपल्याला बटाट्याच्या भाजीसाठी मिरची लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे. दोन कमी तिखट, एक जास्त तिखट मिरची घेतली आहे. एक इंच आल्याचा तुकडा घेऊन त्याचे पातळ काप करायचे आहे. दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे घ्यायचे आणि आपण मिक्सरच्या भांड्यात याची पेस्ट तयार करून घेऊया. इथे आपली ही पेस्ट तयार आहे. आज गोडी डाळ बनवणार आहोत, म्हणजेच वाटपाची डाळ बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला अशा प्रकारे ओल्या नारळाचा छोटा तुकडा घ्यायचा आहे. त्याचे मी इथे पातळ काप करून घेतले आहेत. एक तिखट आणि दोन कमी तिखट मिरच्या घेतल्या आहेत. सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेऊन त्याचे पातळ काप केले आहेत. एक चमचा जिरे, एक छोटा कांदा आणि एक मूठ कोथिंबीर घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान मऊसूर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आता आपण पनीरच्या भाजीसाठी वाटण तयार करूया. इथे मी एक मोठा आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. तीन मध्यम आकाराचे लाल टोमॅटो घेतले आहेत. कांदा पातळ स्लाइसमध्ये उभा चिरायचा आहे. टोमॅटो पण बारीक चिरून घेऊया. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. आपल्याला खडे मसाले घ्यायचे आहेत. एक चमचा जिरे, सात आठ काळी मिरी आणि चार लवंग घ्यायचे आहेत. अर्धा इंच लाल फूल म्हणजेच जावित्री घ्यायची आहे. दोन चमचे धने घेऊन हे मंद आचेवर परतायचे आहे. आता यामध्ये आपल्याला दोन तेजपत्ता घेऊन सुगंध येईपर्यंत हे सर्व मसाले परतायचे आहेत. आता हे मसाले छान भाजून झाले, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण कांदा भाजून घेणार आहोत. कांद्याचा रंग थोडा बदलला की यामध्ये कांद्याचा रंग बदलला की यामध्ये आपण टोमॅटो टाकून परतूया. आता यामध्येच आपल्याला अर्धा इंच आलं आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या देखील टाकून परतायच्या आहेत. कांदा टोमॅटो छान भाजल्यावर यामध्ये आपण दोन ते तीन काश्मीरी चिली टाकणार आहोत. काश्मीरी चिली ही व्यवस्थित बघून घ्यायची, कारण जर त्याची एक्सपायरी डेट संपली असेल तर आपल्या भाजीची चव पूर्णपणे बिघडू शकते. आता अजून एका दोन मिनिटभर परतून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला कांदा टोमॅटो भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला छान रंग येतो. आता गॅस बंद करून हे कांदा टोमॅटो थंड करायला ठेवूया. नंतर हे वाटण तयार करू. अशा प्रकारे जर आपण सर्व वाटप मसाले तयार करून ठेवले तर संपूर्ण स्वयंपाक हा आपला अगदी कमीत वेळेत तयार होतो. आता इथे कुकर थंड झाला आहे, बटाटे व्यवस्थित शिजले आहेत, ते बाहेर काढूया. ते बाहेर काढू आणि आता आता ही डाळ आपल्याला घोटून म्हणजेच अशा प्रकारे व्हिस्कने घोटून घ्यायची आहे किंवा रवीने घोटली तरी देखील चालेल. बटाटे पण आपण बारीक चिरून घेऊया. पुरणपोळीच्या थालीमध्ये सुद्धा मी तुम्हाला वरण आणि पिवळ्या बटाट्याची भाजी दाखवली होती. आज आपण दोन्ही पदार्थ थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. गॅसवर टोप गरम करायला ठेवला आहे. टोपात दोन ते तीन मोठे चमचे तेल ओतूया. हे तेल पसरवून घेऊ. तेल गरम झाल्यावर यामध्ये एक चमचा मोहरी टाकूया. मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये आपण एक चिमटी हिंग पावडर टाकणार आहोत. एक चमचा जिरे टाकायचे आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकून परतूया. वाटण तयार केले आहे त्यातले आपण अर्धे वाटण टाकूया आणि राहिलेले वाटण हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीझरमध्ये ठेवूया. जेव्हा आपल्याला ही डाळ बनवायची असेल अशा प्रकारे तेव्हा हे वाटण आपण अर्धा तास अगोदर बाहेर काढायचं. हे वाटण आपलं आठ दिवस फ्रीझरमध्ये ठेवलं तर व्यवस्थित टिकते. आता हे वाटण परतून घेऊया आणि आपण शिजवून घेतलेली डाळ यामध्ये ओतूया आणि या वाटणामध्ये छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी ओतूया. थोडी पातळ डाळ करूया कारण ही डाळ वाटणाची असल्यामुळे थंड झाल्यावर खूप घट्ट होते. ही डाळ आमच्याकडे सणावाराला केली जाते. लहान मुलांना ही डाळ खूप आवडते. आता या डाळीला दणदणून उकळी काढून घेऊया. दणदणून उकळी आल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरता मीठ आणि थोडी कोथिंबीर टाकून छान ढवळूया. आपली गोडी डाळ इथे तयार आहे. आता आपण पिवळ्या बटाट्याची भाजी बनवूया. इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तीन चमचे तेल ओतूया. तेल गरम झाल्यावर आपण एक चमचा मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया आणि कढीपत्ता टाकून परतून घेऊया. आता यामध्ये मी मध्यम आकाराचा अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकूया आणि छान परतून घेऊया. आता आपण ही आले लसूण मिरचीची पेस्ट तयार केली होती ती यामध्ये टाकून परतून घेऊया. अर्धा चमचा हळद पावडर टाकून परतूया आणि आता यामध्ये बारीक चिरलेले बटाटे टाकून छान मिक्स करून घेऊया. आणि अशा प्रकारे आपल्याला उलटण्याने बटाटे थोडे थोडे मध्ये अशा प्रकारे दाबून घ्यायचे, थोडे स्मॅश करायचे, म्हणजे अशा प्रकारे बनवलेली भाजी अप्रतिम लागते. तर चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊ. आपली ते बटाट्याची भाजी तयार आहे.
इथे मी मिक्सरच्या भांड्यात हा अख्खा मसाला घेतला आहे, त्याची पावडर करून घेऊया. आता ही पावडर आपली तयार आहे. आता कांदा टोमॅटोची आपल्याला पाणी टाकून छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हा मसाला देखील आपला इथे तयार आहे. आता आपण पुरीसाठी गव्हाचे पीठ घेणार आहोत. तीन वाटी पीठ चाळून घेऊया आणि आपल्या पुऱ्या छान मऊ आणि खुसखुशीत होण्यासाठी इथे मी तीन चमचे बारीक रवा घेतला आहे. हा रवा आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. या रव्यामध्येच आपण एक चमचा साखर भिजत ठेवणार आहोत, म्हणजे ती रव्याबरोबर रवा पण मऊ होईल आणि साखरेमुळे आपल्या पुऱ्यांना छान रंग येईल. आता इथे रवा भिजतोय तोपर्यंत आपण पनीरची भाजी बनवून घेऊ. कढईत तीन ते चार चमचे तेल ओतूया. या तेलात वीस ग्राम पनीर थोडे परतून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि आता यामध्ये आपण एक चमचा काश्मीरी चिली पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून हलक्या हाताने एका दोन मिनिटानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. नाहीतर जर आपण पनीर जर तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच परतले तर मग त्या पनीरचा चुरा होऊ शकतो. आपल्याला पनीर तीन ते चार मिनिटे मोठ्या आचेवरच परतून घ्यायचे आहे. हे पनीर जास्त करपवायचे नाही आहे. तो पनीर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच तेलामध्ये आपण जे वाटण आपण तयार करून घेतलं आहे पनीरच्या भाजीसाठी ते तेलामध्ये ओतूया आणि परतून घेऊया. मंद आचेवर आपल्याला पाच मिनिटे झाकण ठेवून हे वाटण शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा काश्मीरी चिली पावडर, दोन चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मसाले मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टरबूजाच्या बियांची आपण पाणी टाकून छान पेस्ट तयार केली आहे ती यामध्ये या वाटणामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायची आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून राहिलेल्या टरबूजाच्या बियांची पेस्टचं जे पाणी आहे ते यामध्ये आपण टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला भाजी किती दाटसर ठेवायची आहे हे बघून गरम पाणी टाकूया. यामध्ये मी अर्धा टोमॅटोचे दोन तुकडे करून टाकले आहेत, त्यामुळे भाजी दिसायलाही छान दिसते आणि चवीला देखील छान लागते. आणि आपले मटर यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया.
मला ही भाजी थोडी दाटसर पाहिजे, कारण लग्न समारंभामध्ये अशा पद्धतीने भाजी बनवतात. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया, अर्धा चमचा गरम मसाला किंवा जर तुमच्याजवळ किचन किंग मसाला वगैरे असेल तर तुम्ही टाकू शकता. हे टाकून मिक्स करून घेऊया. एका बाजूला भाजी शिजते म्हणजे मटर शिजते तोपर्यंत आपण पुरीसाठी इथे पीठ मळून घेऊया. रवा अशा प्रकारे भिजवून घेतल्यामुळे तो गव्हाच्या पिठामध्ये छान मिळून येतो. गव्हाच्या पिठात चवीपुरतं मीठ टाकून थोडं थोडं पाणी टाकून रवा मिक्स करून पीठ छान मळून घेऊया. आता हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे, जास्त सैलसर मळायचं नाही आहे, कारण पुऱ्या पातळ झाल्या तर कडक होतील. पिठाला थोडा तेलाचा हात लावून पीठ छान मळून घेऊया. आता हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे झाकून ठेवायचे आहे. भाजी बघूया आपली. भाजीला बघा छान उकळी आली आहे. आता यामध्ये तळून घेतलेले पनीर टाकूया. थोडीशी कसुरी मेथी टाकून मिक्स करून घेऊया आणि अजून एका दोन मिनिटं भाजीला उकळी काढूया. तुम्ही बघू शकता भाजीला रंग फार सुरेख आला आहे आणि सुगंध पण खूप छान येतोय. इथे ही आपली पनीर मटरची भाजी तयार आहे. आता आपण श्रीखंड बनवूया. सर्व दहीमधील पाणी बघा व्यवस्थित नितळले आहे. हा घट्टसर चक्का तयार झाला आहे. शक्यतो दही आंबट घेऊ नये, नाहीतर श्रीखंड बनवताना आपल्याला जास्त साखर घालावी लागते. आता हा चक्का आहे तो तुम्ही पुरणाची जाळी असते त्यावर देखील आपण पुरण ज्या पद्धतीने बारीक करतो तसे करू शकतो. पण मी इथे फक्त पाव किलो दही घेतलं आहे आणि त्यापासून श्रीखंड बनवणार आहे. त्यामुळे मी इथे व्हिस्कच्या साहाय्याने हे छान फेटून घेणार आहे. पंधरा मिनिटे छान फेटून घेतले आहे. अशा प्रकारे छान मऊसूद पेस्ट इथे तयार झाली आहे. छान क्रीमी टेक्स्चर आले आहे. आता आपल्याला यामध्ये तीन चमचे साखर टाकायची आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी पिठी साखर घेतली तरी देखील चालेल, कारण की पिठी साखर पटकन यामध्ये मिळून येते. आता यामध्ये मी बदाम आणि पिस्त्याची पावडर करून टाकणार आहे. माझी मुलं श्रीखंडमध्ये सुकामेवा दिसला की ते काढून टाकतात, त्यामुळे मी इथे पावडर केली आहे जेणेकरून ती त्यांच्या पोटात जाईल.
आता ही पावडर आपल्याला श्रीखंडमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे श्रीखंड चवीला अप्रतिम लागतं. घरात जर कोणाला दिले तर ते त्यांना कळणारसुद्धा नाही हे तुम्ही बनवले आहे. बाहेर मिळते त्यापेक्षा भारी चव लागते. आणि श्रीखंड जरी आपण फ्रीजच्या बाहेर काढले तरी त्याला पाणी सुटत नाही. हे श्रीखंड आपण फ्रीजमध्ये ठेवूया. आपलं श्रीखंड देखील तयार झालं आहे. आता आपण पुरी बनवायला सुरुवात करू. हे पीठ एकदा छान मळून घेऊ. आता यामधील मोठा गोळा घेऊन याची जाडसर पोळी लाटून घेऊया. जास्तही जाड लाटायची नाही किंवा जास्त पातळ देखील लाटायची नाही आहे. जास्त जर जाड लाटली तर यापासूनच्या पुऱ्या आहेत, जाड लाटलेल्या पुऱ्या त्या जास्त जाड असल्यामुळे व्यवस्थित शेकल्या जात नाहीत आणि कच्च्या राहतात. आणि जर आपण पातळ लाटले तर मग त्या पुऱ्या व्यवस्थित फुगल्या जात नाहीत आणि त्या कडक होतात आणि जास्तीच्या तेल पितात. आता पोळी लाटून झाली आहे. आता एका वाटीच्या मदतीने जी, अ, ज्या वाटीची कडा अशी धारदार असेल त्या वाटीने आपल्याला पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. एका बाजूला छान कडकडीत तेल गरम झाले आहे. आपण पिठाचा बारीक गोळा या तेलामध्ये टाकूया, म्हणजे आपल्याला कळेल की तेल कितपत गरम आहे. तो गोळा तेलामध्ये लगेच वर आला म्हणजे समजावं की तेल आपलं व्यवस्थित गरम आहे. आता आपण एका वेळेला दोन दोन पुऱ्या तळून घेणार आहोत. पुऱ्या बघू शकता छान गुबगुबीत फुगल्या आहेत आणि छान रंग आला आहे. आपल्या आता पुऱ्या तळून झाल्या आहेत. आपण इथे पापड तळून घेऊया. आपल्या बघा आपले पापड देखील तळून झाले आहे. इथे बघू शकता आपली गुढीपाडव्यासाठी पूर्ण थाली तयार आहे. तुम्हाला जर आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.